पावसाळा आला की आपल्याला भरपूर अशा रानभाज्या खायला मिळतात आणि त्या जंगलातून आणून आणि त्या आपण जेव्हा बनवतो ना त्याचा आनंद काही हा वेगळाच असतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे भानभित्रीची भाजी. आणि रानभाज्यांचं एक वैशिष्ट्य असं का ते एकाच ठिकाणी नाही उगवत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्या उगवतात, त्याच्यामुळे त्यांना शोधून शोधून आपल्याला त्या आणाव्या लागतात. आणि ज्यावेळेस आपण एक भाजी आणायला जातो ना त्यावेळेस आपल्याला अजून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघायला मिळतात, कारण एकच प्रकार जंगलामध्ये एकच प्रकारची भाजी नसते, अनेक प्रकारच्या भाज्या असतात. तर एक भाजी तोडता तोडता आपल्याला भरपूर अशा भाज्या मिळतात. तर त्यातीलच काही भाज्या मी तुम्हाला दाखवणार आहे, पण ह्या भानभित्रीची मात्र रेसिपी करून दाखवणार आहे. तुम्ही ही भाजी कधी बघितली का? तर आमच्या जंगलामध्ये ही भाजी देखील मिळते. तर अशा प्रकारची असते भानभित्रीची भाजी. आणि हा आहे नाना बोंडा, जो की आपण शेवयांची भाजी करतो किंवा लोतीची भाजी करतो त्यावेळेस खखावू नये ना, म्हणजे भाजी खाजवू नये ना आपल्या घशायला, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये हा पाला टाकला जातो, याला नाना बोंडा असा मिळतो. तर बघा ही पण वनस्पती आपल्याला बघायला मिळाली. तर चला मग आता भाज्या बघू.
रस्ता बघा किती चिखलाच आहे आणि ह्या रस्त्यातनं जावं लागतं. तर गावाकडच्या वाड्यांवर काम करताना ना असाच बहुतेकांचा प्रवास आहे पाण्यातनं. आणि आता मी तुम्हाला छानपैकी आता डॅम दाखवते. या, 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 पाण्यात गेली. हा इथे पण ती आता भानभित्रीची भाजी आहे. हे बघा, ही भाजी.
या ज्या रानभाज्या असतात ना त्या अडचणीच्या ठिकाणी असतात, अगदीच गवत वगैरे असं वाढलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला विंचवाची किंवा सापाची वगैरे अशी भीती राहते, त्याच्यामुळं जपून या रानभाज्या आपल्याला तोडाव्या लागतात. आणि आमच्या जंगलामध्ये मात्र भरपूरच अशा रानभाज्या आहेत. तर बोलले चला आज तुम्हाला एक अशी वेगळ्या प्रकारची रानभाजी दाखवते. अजूनही आपल्याला अशा बऱ्याच भाज्या बघता येतील. तर चला आता आपण भाज्या तोडता तोडता आपल्याला कोणकोणत्या भाज्या दिसतात ना ते बघू. आणि बघा आमच्या जंगलातले निसर्गही अगदी छानच आहे. आणि बघा हे पाणी पडतं, किती मस्त वाटतं ना. आणि आम्ही बाई निसर्गाचा आनंद घेत घेत ह्या भाज्या शोधत आहेत. आणि आज आपण ह्या भाज्या आणायला चाललोय ना, तर माझ्या मैत्रिणीची शाळा तिकडे आहे ना, त्याच्यामुळे तिला हा रस्ता आहे, जंगल तिला ओळखीच आहे. आणि हा बघा हा डॅम आहे, त्याच्यामुळे एवढी काही भीती वाटत नाही, कारण ती पण माझ्या जोडीला आहे आणि ह्या भाज्यांची ओळख तिनेच मला करून दिलेली आहे. आणि आज मी त्यांची ओळख आज मी तुम्हाला करून देणार आहे. तर बघा किती घनदाट असं हे जंगल आहे आणि हा डॅम वगैरे. ह्या इकडे जाताना मात्र ती एकटीलाच तिला प्रवास करावा लागतो. जरा पुढे गेलो आणि आम्हाला ही छोटी छोटीशी कंटोळी दिसली. ह्या कंटोळ्याचा कंद असतो आणि हा वेल मात वेल असतात.
तर आपण इथं कंद आपण खोदून आणले ना तर आपण आपल्या आवारात किंवा अंगणात वगैरे ते लावू शकतो. आणि बघा किती छान असा हा परिसर आहे. तर आता आम्ही त्याच्या शाळेवर चाललो आणि परत तिकडनं येताना मी तुम्हाला परत ह्या भाज्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या रानभाज्यांची ओळख होईल. तर बघा मी आता एका दगडावर तोड चढून ही भाजी तोडत आहे, कारण हे झाड थोडं उंच आहे. तर आता ही भाजी तोडताना मात्र आम्ही निसर्गाचा खूपच असा आनंद घेतलेला आहे. आणि आता आपली भाजी बहुतेक आता तोडून झालेली आहे. तर बघा आपल्याला ही एवढी ही भानभित्रीची भाजी मिळालेली आहे. तर आता याची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवते. प्रत्येक भाजी ही वेगवेगळ्या प्रकारची केली जाते आणि बहुतेक भाज्या कापायच्या असतात, पण ही भाजी अशी आहे ना का हिचे आपल्याला हे छोटे छोटे दाणे आहेत ना ते अशा प्रकारचे काढून घ्यायचे आहेत आपल्याला अगोदर, आणि ते निघतातही अगदी पटकन. जर मोठे मोठे असतील ना, म्हणजे भाजी जर अशी वजीव थोडी असेल ना तर ते लवकर निघतात, आणि जर कोवळे असतील ना तर ते लवकर असे निघत नाहीये. तर बघा आहे की नाही वेगळ्या प्रकारची भाजी. तर बघा अशा प्रकारचे हे सर्व दाणे अगोदर आपल्याला काढून घ्यायचे. दाणे काढताना अगदी छान असं वाटत होतं, कारण इतर भाज्या आपल्याला कापाव्या लागतात, पण आता ही भाजी आपल्याला कापायची नाही, तर हिचे असे हे दाणे काढून घ्यायचे. आणि रानभाज्या या मात्र खूपच अशा आयुर्वेदिक असतात. तर बघा आता आपल्याला हे भरपूर असे त्याचे दाणे मिळालेले आहेत. तर तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या रानभाज्या केल्यात ते मला कमेंट करून सांगा. तर बघा आपल्याला हे एवढे असे हे दाणे मिळालेले आहेत. तर आता हे आपण स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये पहिल्यांदा धुवून घेणार आहेत आणि मग आपण यांना उकळून घेणार आहेत पाण्यामध्ये पहिल्यांदा, म्हणजे डायरेक्ट याची भाजी आपण बनवणार नाही आहेत, पहिल्यांदा यांना आपण असं उकळून घेणार आहेत. थोडेसे ते असे मऊसर असे झाले पाहिजेत. तर कढईमध्ये मी एक ग्लास पाणी घेतले, कारण हे जास्त एवढी काही नव्हती ती भाजी, पण आपण याच्यामध्ये कांदा वापरणार आहे ना, त्याच्यामुळे त्याची क्वांटिटी जास्त वाढणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे दाणे आपण पहिल्यांदा उकळून घेतलेले आहेत आणि थोडेसे ते असे मऊ झालेले आहेत. तर ही भाजी पण मी पहिल्यांदाच करत होती.
आता हे दाणे उकळून झाल्यानंतर ते आपल्याला असे पाणी त्यातलं निथळून घ्यायचे पहिल्यांदा. ही भाजी थोडीशी चिकट असतात हे दाणे जरासे. नंतर आपण कांदा कापलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, हळद वगैरे टाकून ही भाजी ते का तेल कांद्यावर अशी बनवली आणि आपली ही भानभित्रीची भाजी तयार झाली. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा.